बीड पुन्हा हादरले, पत्रकाराच्या मुलाची भर रस्त्यात हत्या. जिल्ह्यात काही दिवसात वारंवार घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. किरकोळ वाद, वैरभाव आणि पूर्वीच्या रागातून काही व्यक्ती एकवटून रस्त्यावरच लोकांना मारहाण करतात, हत्या करतात. अशा घटना वाढू लागल्या आहेत. अशाच एका भीषण घटनेत बुधवारी बीड शहराजवळ भर रस्त्यावर एका बावीस वर्षीय तरुणाची तीक्ष्ण हत्याराने भोसकून हत्या करण्यात आली. ही घटना एवढी निर्घृण होती की रस्त्याने जाणाऱ्या लोकांचेही हृदय दडपले. हल्लेखोरांनी काही क्षणातच तरुणाला जीव घेणे वार केले. जखमी अवस्थेत रस्त्यावर तडफडणाऱ्या या तरुणाचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी मोठ्या धास्तीने या घटनेचा व्हिडिओ आणि फोटो टिपले. मयत तरुणाचे नाव यश ढाका, राहणार बीड असे असून तो मित्रमंडळात लोकप्रिय होता. किरकोळ कारणावरून झालेल्या वादाचे रूपांतर हत्येत झाले. घटनेनंतर आरोपी पळून गेले असून पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केलेला आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपी व मयत यांच्यात आधीपासूनच वैरभाव होता. हा वाद इतका चिघळला की त्याचे परिणाम निर्घृण खुनात झाले. बीड शहर व परिसरात काही काळापासून अशीच गुंतागुंत वाढत आहे. तरुणांमध्ये किरकोळ कारणांवरून तलवारबाजी, चाकूबाजी, गोळीबार यांच्यासारख्या घटना घडत आहेत. कायद्याचा धाक न राहिल्याने सर्रास रस्त्यावर शस्त्रे उगारली जात आहेत. नागरिकांमध्ये भीतीचे सावट असून प्रशासनाने तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी धाव घेतली. तपासासाठी विशेष पथक नेमण्यात आलेले असून सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना अटक होईल असे पोलिसांनी सांगितले. या हत्येमुळे बीडमध्ये प्रचंड खळबळ उडालेली आहे. व्यापारी, विद्यार्थी तसेच सामान्य नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. रस्त्यावरून चालतानाही आता धडधड वाढली आहे. कोण कधी कोणाला कधी मारेल याचा भरोसा राहिलेला नाही, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. गुन्हेगारांवर कठोर कारवाई करूनच अशी प्रकरणे थांबतील, अन्यथा गुंडागिरीचे वाढते प्रमाण सामान्यांच्या जीवाशी खेळणार असे मत सामाजिक संघटनांनी नोंदवलेले आहे. काहींनी यासाठी रात्री गस्त वाढवण्याची तसेच तरुणांमध्ये शस्त्रांचा वापर रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याची मागणी केलेली आहे. एकीकडे तरुण पिढी उच्च शिक्षण, करिअर, रोजगार यासाठी धडपडत असताना दुसरीकडे काही जण गुन्हेगारीच्या मार्गाला लागून समाजात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण करत आहेत. अशा प्रवृत्तींचा वेळीच बंदोबस्त झाला नाही तर बीडसारख्या शहरातील शांतता धोक्यात येईल अशी भीती व्यक्त होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.